हॅलो फ्रेंड्स, आपण आज पाहणार आहोत chicken 65 recipe. हे पहा, इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. त्याच्यात अद्रक लसूण पेस्ट टाकायची, नंतर त्याच्यामध्ये हळद, धने पावडर टाकायची. नंतर आपण त्यामध्ये मसाला ॲड करूया, आपला घरगुती मसाला. आणि त्यानंतर आपण यामध्ये मीठ टाकूया. मीठ टाकल्याच्या नंतर हा बघा, हा chicken 65 मसाला आणि मच्छी फ्राय मसालासुद्धा आहे, त्याने रेड कलर येतो. फूड कलर टाकायची गरज नाही, त्यामुळे मी हाच टाकते. आणि आता ही अरारोट पावडर म्हणजेच कॉर्नफ्लॉवर चिकनमध्ये टाकायचं आणि नंतर आपण त्याला मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यावर आपण त्याला अर्ध्या तासासाठी सेट होण्यासाठी ठेवू, म्हणजेच मुरण्यासाठी. आता आपण कढईत तेल ठेवलं आहे गरम व्हायला. त्यानंतर चिकनचे पीस सोडायचे, चमच्याने सोडायचे, म्हणजे हाताला चटका वगैरे भाजत नाही आणि व्यवस्थित एक एक पीस जातात. आणि मग ते फ्राय करून घ्यायचे. फ्राय करत असताना काळजी घ्यायची, नाही तर अंगावरती तेल उडू शकते. आता हे बघा, आपण इथे फ्राय करून घेते मस्त. chicken 65 खूप टेस्टी लागतात, एक नंबर आहेत. साधी आणि सोपी पद्धत आहे, तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर हे पहा, आता आपले हे चिकन 65चे पीस तळून झालेत आणि सर्व करा. मस्त, लहान मुले खूप आवडीने खातात. बाय.